मागील काही दिवसांपासून राज्यात अनेक विषयांवरून राजकारण हे चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे. यात प्रामुख्याने औरंगजेबाच्या कबरीवरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये आरोप आणि प्रत्यारोप सुरू आहेत. तसंच नागपूरमध्ये दोन दिवसांपूर्वी दंगलीची जी मोठी घटना घडली त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नावरून विरोधक सरकारला जाब विचारत आहेत. अशातच सरकारमधील काही मंत्री हे चिथावणीखोर विधानं करत असल्याचा आरोपसुद्धा आता विरोधकांनी केलेला आहे. तसंच मंत्र्यांच्या अशा चिथावणीखोर पद्धतीच्या विधानांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंकुश लावला पाहिजे अशी मागणी विरोधक करत आहेत किंवा ही मागणी विरोधकांकडून लावून धरण्यात येत आहे. या सर्व विषयांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही प्रश्न विचारले आणि या प्रश्नांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील अगदी मनमोकळेपणाने उत्तर दिली आहे. लोकमत वृत्तसंस्थेच्या एका पुरस्कार सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांची जयंत पाटील यांनी मुलाखत घेतली होती. यावेळी जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राज्यातील राजकारण तसंच देशातील राजकारणासह मंत्रिमंडळातील तुमचे लाडके मंत्री कोण यासह अनेक वेगवेगळे प्रश्न विचारले आणि या सगळ्या प्रश्नांवर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या खास शैलीत उत्तर दिलेली आहेत. नेमकं जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना कोणते प्रश्न विचारले आणि फडणवीस यांनी त्या प्रश्नांची काय उत्तर दिली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मंत्रिमंडळातील एक सदस्य बोलले की मी मुख्यमंत्र्यांचा लाडका मंत्री आहे, मग मंत्रिमंडळातील दोन्ही उपमुख्यमंत्री सोडून तीन लाडक्या मंत्र्यांची नावं सांगा, असा प्रश्न जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. जयंत पाटलांच्या या प्रश्नावर उत्तर देताना मग देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी आता लाडकी बहीण योजना आहे तसाच लाडका मंत्री योजना घोषित केलेली आहे. या योजनेच्या निकषात जे जे कोणी बसतील त्यांना लाडका मंत्री म्हणून मी घोषित करेन, असं देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. जयंत पाटील यांनी दुसरा प्रश्न विचारला की अधिकारी तुमचं सोडून दुसरं कोणाचंच ऐकत नाहीत, हे खरं आहे का? जयंत पाटील यांच्या या प्रश्नावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या सहा महिन्यातच माझ्या लक्षात आलं की नोकरशाही जी असते ही नोकरशाही एखाद्या घोड्यासारखी आहे. याच्यावर पक्की मान टोकून बसलं तो घोडा धावणारच, अन्यथा तो घोडा तुम्हाला आदळणार. त्यामुळे मी हे शिकून घेतलं आणि पक्की मान ठोकून बसायचं ठरवलं. त्यामुळे मला नोकरशाहीकडून तेव्हाही आणि आत्ताही कोणतीही अडचण नाही. महाराष्ट्राची नोकरशाही ही अत्यंत चांगली आहे, पण मला एक कमतरता त्यामध्ये दिसते. तुम्ही चांगले आहातच, पण तुम्ही चांगले आहात असं समजू नका. लोक तुमच्यापेक्षा चांगलं होण्याचा अधिक प्रयत्न करत असतात, असं देवेंद्र फडणवीस यांनी जयंत पाटील यांना उत्तर दिलं. यानंतर मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या बेजबाबदार विधानाबाबत काय सांगाल असा प्रश्न देवेंद्र असा प्रश्न जयंत पाटील यांनी उपस्थित केल्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की जेव्हा आपण मंत्री असतो तेव्हा संयमानेच बोललं पाहिजे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी राजधर्माचं पालन करण्याबाबत विधान केलं होतं किंवा ते कसं करायचं हे सांगितलं होतं. त्यामुळे आपले विचार, आपल्या आवडीनिवडी या बाजूला ठेवल्या पाहिजेत. आपण संविधानाची शपथ घेतलेली असते आणि ती आपण कदापि विसरू नये. मंत्र्यांनी नेहमी बोलताना किंवा बोलत असताना स्वतःवर संयम बाळगला पाहिजे. कधी कधी तरुण मंत्री हे भावनेच्या भरात बोलून जातात. अशा वेळी मी त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांना समजावून सांगतो, त्यांच्या चुका त्यांच्या लक्षात आणून देतो. मंत्री असल्यामुळे आपण नेहमी संयम बाळगूनच बोललं पाहिजे असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं किंवा अशा प्रकारचं उत्तर त्यांनी जयंत पाटील यांना दिलं. अशा प्रकारे जयंत पाटील यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना देवेंद्र फडणवीस यांनी अगदी दिलखुलास उत्तर दिलेले आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.